तुम्हाला तंबाखू खाण्याची सवय आहे, तुम्ही खूप प्रयत्न केले पण अजूनही इच्छा होते आणि तुम्ही ते सोडू शकला नाहीये, काय कराल? तर काही सोपे आणि अतिशय प्रभावी उपाय आज आपण जाणून घेऊ. तंबाखू खाण्याची सवय सोडणं कठीण आहे, कारण ही साधी सवय नसून हे एक नक्कीच व्यसन आहे आणि व्यसनावर नियंत्रण मिळवणं हे अवघड असतं, पण अशक्य अजिबात नाही. थोड्या मानसिकतेसह आणि थोड्या मेहनतीने तुम्ही हे नक्की करू शकता. सर्वात महत्त्वाचा टप्पा आणि जो सगळ्यात मुख्य आहे तो म्हणजे विचार बदलणे आणि विचार ओळखणे. जेव्हा तुम्हाला तंबाखू चघळायची इच्छा होईल तेव्हा तो विचार ओळखा. त्या विचाराला थांबवण्याचा किंवा जबरदस्ती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते शक्य नाहीये. त्याऐवजी त्याला सौम्यपणे स्वीकारा आणि तो बदलायचा प्रयत्न करा. आता याचं एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा आपण उभे असतो तेव्हा आकाशातून बरेच पक्षी उडत असतात. तर त्या उडणाऱ्या पक्ष्यांना थांबवणं शक्य आहे का? तर अजिबात नाही. डोक्यावरून इतके पक्षी उडवतात त्यांना आपण नाही थांबवू शकत. हो, पण एखाद्या पक्षाने ठरवलं की त्यांनी येऊन तुमच्या डोक्यावर घर करायचंय तर ते तुम्ही थांबवू शकाल का? तर तुम्ही नक्कीच त्या पक्षाला घरटं बनवण्यापासून रोखू शकता. तर तंबाखूचा विचार हा तसाच असतो. जेव्हा तुमच्या डोक्यात विचार येईल तेव्हा तुम्ही ते थांबवू नाही शकत, पण त्याला डोक्यावर घर बनवण्यापासून म्हणजेच तुमच्या मनाचा ताबा मिळवण्यापासून तुम्ही नक्कीच रोखू शकता. तंबाखू चघळण्याचा विचार येणं आणि त्याला जास्त महत्त्व देण्याऐवजी तो विचार सौम्यपणे बदला. त्याऐवजी त्या विचाराला तुमच्या जीवनातली आनंदी गोष्टींनी बदलून टाका. तुमच्या छंदावर, कुटुंबावर, मित्रांवर किंवा अगदी एखादा छोटा आनंददायी क्षण काहीही असू शकतो. हे विचारांनी त्या विचाराला, तंबाखूच्या विचाराला बदला. हे करताना तुम्ही तुमच्या विचारावर हळूहळू नियंत्रण करू शकाल आणि नेहमी तुम्ही हे करायला लागला तर तंबाखूचा विचार हळूहळू मनातून कमी होईल. जेव्हा तुम्ही मनाची शक्ती वापराल तेव्हा हे करणं नक्कीच शक्य आहे. तुम्हाला मदत करण्यासाठी अजून एक थेरपी अवेलेबल आहे, ती म्हणजे निकोटीन बदलण्याची थेरपी. तर तंबाखूचं व्यसन हे त्याच्यातलं निकोटीन या घटकामुळे असतं आणि हा निकोटीनच हानिकारक असतो. पण या निकोटीनचा एक वेगळ्या स्वरूपातला उपाय म्हणजे निकोटीन गम. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला तंबाखूची तलफ येईल किंवा तंबाखू चघळायची इच्छा होईल तेव्हा तंबाखू खाण्याऐवजी हा निकोटीनचा गम वापरा, हा च्युइंगम. आणि त्याहीपेक्षा उत्तम म्हणजे तुम्ही वेलदोडा घेऊ शकता किंवा साधं शुगर फ्री मिंटचं च्युईंगम हे जर तुम्ही वापरलं तर ते अजूनही उत्तम आणि ते अजूनही स्वस्त पण असतं. तर तुम्ही हे वापरून तंबाखूची जेव्हा जेव्हा इच्छा होईल, म्हणजे काही पेशंट्स मला सांगतात की आम्ही ड्रायव्हर आहोत, आमचा धंदा असा आहे की आम्हाला जागं राहावं लागतं, त्याच्यासाठी आम्ही तंबाखू खातो. तर हे रिप्लेसमेंट करण्यासाठी तुम्ही च्युईंगम वापरू शकता. निकोटीन गम घ्या किंवा साधं शुगर फ्री गम घ्या, ज्याने तुम्हाला तोंडात ते चालू राहील आणि तंबाखूच्या ऐवजी तुम्ही त्याची रिप्लेसमेंट म्हणून वापरा. तंबाखू चघळण्याची सवय ही एक मानसिक लढाई आहे, ते एक व्यसन आहे आणि त्यावर नियंत्रण मिळवणं कठीण आहे. पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. छोट्या छोट्या पावलांनी धीर धरून तुमच्या विचारांवर नियंत्रण मिळवणं आणि सवयीचा विजय मिळवणं हा नक्कीच शक्य आहे. ही ताकद तुमच्यात आहे. विश्वास ठेवा, तुम्ही हे नक्कीच करू शकता. आणि हा वेळ जेव्हा जेव्हा तुमच्या मनात तंबाखूचा विचार येईल तेव्हा अजून काही गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या प्रियजनांना, मित्रांना, कुटुंबाशी बोलू शकता, त्यांच्याबरोबर वेळ घालवू शकता, कुठल्या छंदांमध्ये मन रमवू शकता. तर आपल्याला आपण तंबाखूशिवाय राहू शकत नाही हे तुम्ही मनातून पहिले काढून टाका. आणि जेव्हा तुम्ही मनाचा पक्का निश्चय करणार तेव्हा तुम्ही या व्यसनापासून नक्कीच मुक्त व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच हा ज्यांना तंबाखूचं व्यसन आहे, तुमचे मित्र असतील, तुमचे कुटुंबीय असतील, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.